सटाणा तहाराबाद अंतापूर रस्त्यावर मोटरसायकलच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू तहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनाला झालेल्या भीषण अपघातात अंतापूर येथील युवकाचा दुर्दैवाने जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे हा अपघात काल मध्यरात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान घडलाय या घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली सविस्तर माहिती अशी काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास अंतापूर येथील तरुण यज्ञेश हा येथून आपले काम बी ए शून्य सात सदुसष्ट यावर अंतापूर येथील आपल्या घराकडे निघाला होता पण दुर्दैवाने तहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनाला येथील पुलाला कठडे नसल्याने त्याची मोटरसायकलसह थेट तो नाल्यात कोसळला या अपघातात यज्ञेश खैरणाऱ्या गंभीर दुखापत झाल्याने दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला सदर घटना जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना समजताच त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली सदर तरुणाचा मृतदेह नामपूर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला असून याबाबत जायखेडा पोलिसात मोटरसायकल अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलिस निरीक्षक सागर काडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भगरे दादा करीत आहेत दरम्यान यज्ञेश खैरनार यांच्या मृत्यूमुळे अंतापूर गावात हळहळ व्यक्त होत असून वाकीनाला येथील पुलावर कठडे बसविण्याची मागणी होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी वृत्त संकलन विभाग सटाणा अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा